हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Judiciary. Judiciaryचा मराठीत अर्थ न्यायपालिका, न्यायसंस्था, न्यायसंस्था विषयक किंवा न्यायदान विषयक होत आहे. Judiciaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The judiciary will continue to have the last word. दुसरा वाक्य आहे, The judiciary must think very hard before delivering the judgment. तिसरा वाक्य आहे, The judiciary is separate from the executive. चौथा वाक्य आहे, The judiciary have been consulted.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.